नुकतेच सिन्नर शहराजवळ असलेल्या घोटी रोडवरील बंधन लॉन्स येथे आदर्श शिक्षक समितीची राज्य कार्यकारिणी सभा मोठ्या उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. मावळते अध्यक्ष रामदास सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सभेत राज्यातील विविध जिल्हा तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आदर्श शिक्षक समितीच्या राज्याध्यक्षपदी सर्वानुमते शिवाजीराव साखरे वाघ गुरुजी यांची निवड करण्यात आली. तर सिन्नर तालुका नेतेपदी बाळासाहेब शेळके तर तालुका अध्यक्षपदी राजू सानप यांची निवड करत जिल्हा व तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. रविवार दिनांक सोळा जुलै रोजी सिन्नर शहरातील घोटी रोडवरील बंधन लॉन्स येथे आदर्श शिक्षक समितीची राज्य कार्यकारिणी सभा भरवण्यात आली होती. समितीचे मावळते अध्यक्ष रामदास सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या सभेत राज्यातील विविध जिल्हा व तालुका कार्यकारिणीचे सभासद व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी समितीच्या राज्याध्यक्षपदी सर्वानुमते शिवाजीराव साखरे वाघ गुरुजी यांची निवड करण्यात आली. तर राज्य आदर्श शिक्षक समितीच्या राज्य कार्यकारिणी सभेत जिल्हा पदाधिकारी यांची नूतन निवड जाहीर करण्यात आली. त्यात जिल्हा नेतेपदी प्रवीण देवरे, शांताराम सांगळे, जिल्हा अध्यक्षपदी प्रवीण पाटील, सरचिटणीस शंकर आव्हाड, कार्याध्यक्ष म्हणून भालचंद्र गायकवाड, कार्यालयीन चिटणीस म्हणून डी के शिंदे, कोषाध्यक्ष अरुण आव्हाड, महिला जिल्हा आघाडीच्या अध्यक्षपदी राजश्री निकम, सरचिटणीस योगिता नाईक, कार्याध्यक्ष मंगला पवार, कोषाध्यक्ष लता सोनवणे, संगीता गायकवाड यांची निवड करण्यात आली. तर आदर्श शिक्षक समितीच्या सिन्नर तालुका नेतेपदी बाळासाहेब शेळके, तालुका अध्यक्षपदी राजू सानप, सरचिटणीसपदी राजाराम सानप, कार्याध्यक्षपदी दीपक उगले, प्रशांत हेकरे, कोषाध्यक्ष म्हणून अनिल उकले, कार्यालयीन चिटणीसपदी मारुती आंधळे, तर महिला आघाडीच्या अध्यक्षपदी सुनीता बोडके, सरचिटणीसपदी संगीता शिंपी, कार्याध्यक्षपदी नंदा मरकड, कोषाध्यक्षपदी भीमाबाई बैरागी, कार्यालयीन चिटणीसपदी मनीषा गोराडे यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर सर्वांचे सत्कार करण्यात आले. या प्रसंगी समितीचे संस्थापक अध्यक्ष दिलीपराव ढाकणे, राज्य नेते अंकुश काळे, के सी गाडेकर, राज्य महासचिव अंजुम पठाण, माध्यमिक विभागाचे नितीन कोळी, महिला आघाडीच्या मुक्ता पवार आदींसह राज्यभरातील पदाधिकारी उपस्थित होते. सभेचे प्रास्ताविक राजू सानप सरांनी केले, तर सूत्रसंचालन अण्णा सांगळे, अविनाश खेडकर यांनी केले. एस एन साठी ऋषिकेश घोलप.
आज महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीची नियोजित राज्य कार्यकारिणी सभा आदर्श शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष रामदासजी सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच राज्य नेते माननीय शिवाजीराव साखरे सर, के सी गाडेकर गुरुजी, अंकुशराव काळे गुरुजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सिन्नर या ठिकाणी संपन्न होत आहेत. या सभेमध्ये राज्यभरातील शिक्षकांचे प्रश्न, याचबरोबर राज्य कार्यकारिणीतील विस्तार, याचबरोबर जे नाशिक जिल्हा आहेत, नाशिक जिल्ह्याचे जिल्हा अधिवेशन आणि जिल्हा शाखेचा या ठिकाणी पुनर्गठन कार्यक्रम आणि सहकार क्षेत्रामध्ये राज्यभरातील आदर्श शिक्षक समितीचे नाशिक, औरंगाबाद, सिल्लोड, पुणे, विविध भागातले विदर्भ, गडचिरोली, लातूर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये ज्यांनी पतसंस्था आणि बँकामध्ये निवडणूक जिंकल्या अशा सर्व संचालक आणि कार्यकारी मंडळाचा सत्कार असं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पहिल्या सत्रामध्ये मान्यवरांचं मार्गदर्शन, संघटनात्मक कामकाजाचा आढावा आणि दुसऱ्या सत्रामध्ये या ठिकाणी राज्यभरातील शिक्षकांचे प्रश्न, ज्यामध्ये प्रामुख्याने सेवाविषयक प्रश्न, राज्यभर शिक्षकांच्या जे रिक्त पदं आहेत, सहशिक्षकांची रिक्त पदं, विस्तार अधिकारी केंद्रप्रमुख रिक्त पदं त्या भरण्यासंबंधी, प्रशालेमध्ये वर्ग दोनची पदं भरण्यासंबंधी या सगळ्या प्रश्नावर चर्चा होणार आहेत. प्रामुख्याने ऐरणीवर असलेला विषय घरभाडे, त्याचबरोबर सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्त्या देणे आणि नवतरुण जे डी एड आणि बी एड धारक आहेत यांना नोकरी न देणे अशा प्रमुख समस्यावर या ठिकाणी चर्चा करण्यात येणार आहेत. आणि या सभेला उपस्थित असणारे आमचे राज्य नेते Shivajirao Sakhare sir, K C Gadekar sir, Ankushraoji Kale Guruji आणि राज्याचे अध्यक्ष या ठिकाणी बैठकीमध्ये सर्वानुमते या ठिकाणी निर्णय घेतील आणि पुढील रणनीती संघटनात्मक शासनाकडे पाठपुरावा करण्यासंदर्भात आज या बैठकीमध्ये ठरवण्यात येईल.
मी शिवाजीराव साखरे वाघ,
नाही नाही वरून.
राज्य नेता, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समिती या ठिकाणी आज नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर या ठिकाणी महाराष्ट्राची राज्य कार्यकारिणी होते आहे. या महाराष्ट्राच्या राज्य कार्यकारिणीमध्ये प्राथमिक शिक्षकांचे, माध्यमिक शिक्षकांचे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत प्रलंबित, त्या सगळ्या प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भानं या ठिकाणी एक निश्चित असा कालबद्ध कार्यक्रम ठेवून सबंध महाराष्ट्रातल्या प्रश्नांना सोडवणुकीच्यासाठी म्हणून एक आंदोलनाची दिशा ठरवायची आहे. त्याचबरोबर या आदर्श शिक्षक समितीचा राज्यभर विस्तार करण्याच्या दृष्टीनं सुद्धा धोरणात्मक निर्णय आम्हाला घ्यायचा आहे. पाच वर्षापूर्वी ही संघटना आमची स्थापन झाली आणि जवळपास वीस बावीस जिल्ह्यामध्ये आमच्या शाखा कार्यरत आहेत आणि म्हणून बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा, मग विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सर्वदूर महाराष्ट्राच्या जवळपास साडेतीनशे तालुक्यामध्ये या आदर्श शिक्षक समितीच्या शाखा आम्हाला वाढवायच्या आहेत आणि त्या दृष्टीनं शिक्षकांचे सगळे ज्वलंत प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत आणि त्या दृष्टीनं आज या ठिकाणी राज्य कार्यकारिणीच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांना राज्य शिक्षक नेता शिवाजीराव साखरे वाघ मी सगळ्यांचं या राज्य कार्यकारिणीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीच्या नाशिक येथील राज्य कार्यकारिणी सभेमध्ये आज या ठिकाणी नाशिक जिल्हा कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. अनेक तालुक्यांच्या कार्यकारिण्या या ठिकाणी घोषित करण्यात आल्या आणि मुख्य म्हणजे आज राज्य कार्यकारिणीच्या सभेमध्ये राज्यातील सर्व शिक्षकांचे जे प्रलंबित प्रश्न आहे त्यावरती सर्व चर्चा झाली आणि सर्वानुमते ठराव करून सदर समस्येवरती मा पाठपुरावा करून त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचे ठरले. त्यानंतर आ, विविध शिक्षकांचे विविध प्रश्न आहेत, या प्रश्नांवरती या अधिवेशनामध्ये या राज्य कार्यकारिणी सभेमध्ये या संघटनेचे संस्थापक दिलीपजी ढाकणे सर, संघ संघटनेचे राज्य नेते अंकुशजी काळे सर आणि संघटनेचे मार्गदर्शक शिक्षक नेते साखरे सर या सर्वांनी या ठिकाणी अतिशय छान प्रकारे मार्गदर्शन करून शिक्षकांना शिक्षकांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं आणि हा आजचा कार्यक्रम ही राज्य कार्यकारिणी अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी पार पडली. धन्यवाद.
नमस्कार, मी मुक्ता पवार, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समिती महिला आघाडी राज्य प्रमुख. आज येथे महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीची राज्य कार्यकारिणी सभा पार पडलेली आहे आणि ह्या सभेसाठी राज्यभरातील सर्व संघटना पदाधिकारी, सर्व शिक्षक सदस्य, माझ्या महिला आघाडीच्या सगळ्या महिला शिक्षिका आणि महिला पदाधिकारी येथे उपस्थित होत्या. आणि आजच्या राज्य कार्यकारिणीचं उद्दिष्ट हेच होतं की संघटनेचा जो विस्तार आहे तो विस्तार करणे आणि राज्यभरातील शिक्षकांशी संवाद साधणे. तर आजचं हे जे उद्दिष्ट आहे आमचं पा पूर्ण झालेलं आहे. माझे सगळे राज्यभरातील शिक्षक आज उपस्थित असल्यामुळे आम्ही सगळ्यांशी संवाद साधला. आमच्या संघटनेचं हे एकच उद्दिष्ट आहे की माझे राज्यभरातील जे शिक्षक आहेत तळागाळातील, या सगळ्या शिक्षकांच्या समस्या सोडवणे, माझ्या महिलांच्या समस्या सोडवणे. आज आपण बघतो की महाराष्ट्र राज्यामध्ये महिलांचे पन्नास टक्के, महिला शिक्षकांचे पन्नास टक्के शिक्षक शिक्षक संख्या आहे आणि माझ्या या महिला भगिनी अत्यंत प्रतिकूल अवस्थेत अडचणीच्या ठिकाणी नोकरीत जातात आणि त्यांना असंख्य अडचणी येतात. तर महिलांच्या जे शिक्षणातील प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि आम्ही आत्तापर्यंत महिलांच्या अनेक समस्या सोडवलेल्या आहेत.
त्या राज्य पातळीवर असो किंवा जिल्हा पातळीवर असो, मी आणि माझ्या संघटनेच्या वतीने मी त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजही अनेक महिलांची उपस्थिती या कार्यक्रमाला होती. तसंच माझी जी आदर्श शिक्षक समिती ही संघटना आहे, ही संघटना महिलांना न्याय देणारी महाराष्ट्रातील एकमेव संघटना आहे. आत्तापर्यंत माझ्या संघटनेतल्या सगळ्या महिलांना आम्ही मान सन्मान दिलेला आहे आणि आजची जी ही राज्य कार्यकारिणीची सभा झाली याच्यामध्ये आम्ही महिला आघाडीचा विस्तार केलेला आहे. त्याच्यामध्ये अनेक महिलांना आम्ही मानाचं स्थान दिलेलं आहे, जिल्हा विस्तार केलेला आहे, राज्य विस्तार केलेला आहे. आणि माझ्या ह्या सगळ्या महिला ज्या आहेत या मला नेहमीच सतत प्रेरणा देत असतात, साथ देत असतात. शिक्षकांचे स समस्या प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच माझ्यासोबत असतात. आणि मी इथून पुढे सुद्धा माझ्या महाराष्ट्रातील सर्व महिला भगिनींना न्याय देण्याचा प्रयत्न करेल, त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
आजची जी राज्य कार्यकारिणीची सभा इथे झालेली आहे, अशा सभेची खरंच आता गरज आहे. सगळ्यांनी एकत्र येणं आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी सगळे एकत्र आले आणि आजची ही सभा अतिशय चांगली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली, त्याबद्दल इथं उपस्थित सर्वांचे मी खूप आभार मानते. धन्यवाद.